नवी मुंबईतील एपीएमसी बाजारपेठेत 2 दिवसांपूर्वी पिवळ्या कलिंगडाची आवक झाली आहे. हे कलिंगड आरोग्याला पोषक आणि चवीला गोड असल्याचे व्यापारी सांगत आहेत. यासोबत फक्त 3 महिनेच या कलिंगडाची आवक असणार आहे. हे कलिंगड देखील खरेदीला ग्राहकांची मोठी पसंती होत आहे. लाल कलिंगडापेक्षा याचे दर दुप्पट आहे. तसेच लाल कलिंगड 16 ते 18 रुपये किलोने विकला जातो, तर पिवळं कलिंगड हे 30 ते 32 रुपये किलोने विकलं जात आहे. सोलापूरवरून या कलिंगडाची आवक होत आहे.
काय सांगाल, मार्केटमध्ये पिले कलिंगडची आवक सुरू झालेली आहे. काय भाव, कसा, कुठून येतात?
हे माल येतो सोलापूरवरून. ह्याची आवक कसं आहे, हे 10 टन माल येतं, पण हे ते येतं हे 3 महिन्यासाठी, पण विकलं जातं 32 रुपये, 30 रुपये. हां, पिवळं कलिंगड हे 3 महिन्यासाठी येतं आहे. त्याची आवक ही आहे. गिराक ज्याला गिराकाला माहिती आहे ते गिराक पकडत आहे, गिराक घेत आहे. ज्याला माहिती नाही तो नाही घेत आहे. पण माल चांगला आहे, 3 महिन्यासाठी येतो पिवळं कलिंगड. हां,
लाल कलिंगड आणि पिवळा कलिंगडमध्ये काय फरक आहे?
लय फरक आहे त्याच्यामध्ये. ते काय डेलीचं आहे, पण हे पिवळं कधीतरी 3 महिन्यासाठी येतं आहे.
हं,
पण माल चांगला असतं, जो गिराक घेतो ओळखते तोच गिराक घेते, बाकी गिराक घेत नाही.
हं. भावमध्ये काय फरक आहे दोन्ही?
भावामध्ये ते 16-17 विकायला लागले, हे 35-32 रुपये विकलं जातं.
कुठून कुठून येते maharashtra मधून?
हे सोलापूरवरूनच येतं, maharashtra मधून. तिथून त्याच लाईनीत 2-3 लाईनीतून येते.
ग्राहक कसा आहे याचा?
गिराक घेतोय, गिराक ज्या गिराकातला माहिती आहे तेच गिराक घेते, बाकी गिराक सगळेच गिराक घेत नाही. ज्याला याची माहिती आहे की जो विकू शकतो तोच घेऊ शकतो.
तुमचं नाव?
बजरंग कटके.